अंबड सराफा बाजारात चोरी, व्यापाऱ्यांची पोलीस प्रशासनाकडे तातडीनं कारवाईची मागणी. आज दिनांक सोळा सप्टेंबर वीस पंचवीस सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार अंबड शहरातील सराफा मार्केट महावीर चौक जवळ असलेल्या अंबिका ज्वेलर्स या सोन्या चांदीच्या दुकानात काल रात्री चोरी झाली आहे. दुकानाचे शटर तोडून चोरट्याने आत प्रवेश केला आणि भिंतही तोडण्याचा प्रयत्न केला. शटर वाकून आत प्रवेश करत लाख ते दीड लाख रुपये सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. या घटनेनंतर एस डी पी ओ धुमाळ साहेबांनी तातडीने लक्ष घालून चोरट्याच्या मुसक्या आवळाव्यात अशी मागणी अंबड शहरातील व्यापारी बांधवाकडून जोरदारपणे करण्यात येते आहे. शहरात सतत वाढत्या चोरीच्या घटनांमुळे व्यापाऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली असून पोलीस प्रशासनाने कठोर पावले उचलून गुन्हेगारावर नियंत्रण मिळवावे अशी अपेक्षा देखील व्यापारीकडून व अंबडकरांकडून व्यक्त करण्यात येते आहे. तर ठाणेदार संतोष घोडके यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला असून डॉग स्क्वॉडच्या मदतीने चोरट्याचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. तरीही व्यापाऱ्याकडून तातडीने कारवाई करावी अशी मागणी होत असून पोलीस प्रशासनावर जनतेचा विश्वास राखण्याची जबाबदारी वाढली आहे.
अंबिका ज्वेलर्स, महावीर चौक, अंबड येथे सराफी दुकानाची शटर तोडून भिंत फोडण्याचा प्रयत्न करून चोरी करण्यात आली आहे. फॉरेन्सिक लॅबवाले आलेले आहेत, पोलीसचं सहकार्य मिळतंय, डॉग पण आलेला आहे. लवकरात लवकर चोर धरण्याचा त्यांनी प्रयत्न करावा व झालेलं जे नुकसान आहे ते संबंधित चोराला लवकरात लवकर पकडून तो माल मिळवून देण्यात यावी अशी आमच्या सगळ्या सराफ बांधवांतर्फे मागणी करतो व अशा घटना घडू नये म्हणून सगळ्या व्यापाऱ्यांना एक सूचना करू इच्छितो की आपल्या आपली सतर्कता नेहमी बाळगा, सी सी टी व्ही कॅमेरे बसवा आणि वॉचमन ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडणार नाही. सोन्या चांदीच्या किमती वाढलेल्या आहेत, सगळ्यांची नजर सोन्या चांदीवर आहे, त्यामुळे ज्यांनी त्यांनी आपापली जिम्मेदारी सांभाळायला पाहिजे. अशा घटना पुन्हा होऊ नये याच्याकरता सगळ्यांनी काळजी घ्यावी व पोलिसांनी सहकार्य करायला पाहिजे, आपणही पोलिसांना सहकार्य करूया.
मला एक सांगा, तुम्ही पोलिसांना असं आव्हान करणार का गस्त बी वाढावी म्हणून, का तसं काही तुमचं म्हणणं नाही आहे?
नाही, पोलिसांसोबत आमची व्यापारी महासंघाच्या मार्फत मिटिंग झाली होती, त्याच्यामध्ये आम्ही गस्त वाढण्याची मागणी केली, त्यांनी ती मागणी मान्य केली. गस्त वाढलेली आहे, बसस्टँडवर पोलीस चौकी लवकरात लवकर निर्माण होत आहे, त्यामुळे पोलिसांकडून आता परत वारंवार मागणी करणं काही उचित नाही, कारण गस्त चालू आहे, कारण की त्यांचं सायरन वाजतंय, माझ्या घराकडे पण वाजतंय, इकडं पण पोलीस असतात. एक सुद्धा म्हणून कारकाटे जे आहेत ते पण इथे वॉचमन आहेत, ते पण शिट्टी वाजवतात आणि सगळ्यांनाच माहिती आहे.
म्हणजे गस्तीची आवश्यकता नाही असं तुमचं म्हणणं आहे?
नाही नाही, गस्तीची आवश्यकता आहे, त्यांनी वाढवली तर चांगलंच आहे, पण आता पोलिसांवर किती भार टाकणार याचा पण आपण नागरिकांनी विचार करायला पाहिजे. अशी विनंती परत एकदा करतो की बाबा गस्तमध्ये थोडी वाढ करावी पोलिसने.